न्यायाधीश महाराष्ट्रात येतात आणि त्यांच्या बाबतीचा जो प्रोटोकॉल आहे तो पाळला गेला नाही व्यक्त करतात नेमकं सरकारची नेमकी कुठली मानसिकता यातून दिसते आपल्याला काय वाटतं माझं म्हणणं की सरकारची मानसिकता आहे की वेगळा भाग आहे तुम्ही चीफ जस्टिस लोकांनी के तुम्हाला केलंय तुम्ही तुमच्या हिमतीवरती चीफ जस्टिस म्हणून गेलेला आता स्वतःची इब्रत ही स्वतःच राखली पाहिजे मी अपेक्षा असं धरतोय की ते बेंचवरती बसल्यानंतर जे महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी असेल किंवा इतर कोणी असतील जे आले नाहीत त्यांना ते नोटीस काढतील महाराष्ट्र शासन काय करत न करता हा वेगळा भाग आहे पण तुम्ही चीफ जस्टिस म्हणून त्या चीफ जस्टिसच्या गादीची गरिमा ठेवणार आहात की नाही हा त्याच्यातला खरा प्रश्न आहे त्याच्यामुळे जस्टिस गवई आहेत त्यांनी त्यांच्या खुर्चीची गरिमा राखून ठेवली पाहिजे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट